नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरच्या वतीनं वीराचार्य वैद्यकीय सेवा सुविधा बँकेचं उद्घाटन. कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरच्या वतीनं वीराचार्य वैद्यकीय सेवा सुविधा बँकेचं उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी संपन्न होणार आहे. आपणास कळविण्यात येते की आपल्या परिसरातील रुग्णांना वैद्यकीय साहित्य व सेवा सुविधा मोफत उपलब्ध करण्याच्या हेतूनं कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर यांच्या वतीनं ॲडव्होकेट वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांच्या पुण्यतिथी स्मरणार्थ वैद्यकीय सेवा सुविधा बँक सुरू करीत आहोत. तरी आपण शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी उद्घाटक कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरचे चेअरमन श्री सागर चौगुले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष दक्षिण भारत जैन सभेचे सहखजिनदार श्री अरविंद मजलेकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून सांगली वीराचार्य पतसंस्थेचे संचालक श्री महावीर कुचनुरे प्रमुख उपस्थित असणार आहेत. यावेळी ते काय म्हणाले, आपण सविस्तर पाहूया.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरमार्फत आम्ही एक नवीन अभिनव उपक्रम सुरू करीत आहोत. येत्या 16 तारखेला वीरशिरोमणी वीराचार्य ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे यांच्या पुण्यतिथी प्रित्यर्थ, त्यांच्या स्मरणार्थ, आयुष्यभर ज्यांनी सेवेसाठी आपलं जीवदान कार्य केलं, संपूर्ण भारतवर्षामध्ये व्यसनमुक्तीचं आंदोलन केलं, समाजसेवेसाठी सातत्यानं कार्यरत राहिले, त्यांच्या नावानं एक वीराचार्य आरोग्य सेवा सुविधा बँक आम्ही सुरू करायचा मनोदय संपूर्ण संचालक मंडळाच्या वतीनं होता, तो आम्ही कार्यान्वित करत आहोत. या बँकेमुळं समाजातील सर्वच घटकातील लोकांना, ज्यांना एखादी सर्जरी करायची असेल किंवा आफ्टर सर्जरी एखादं सुविधा पाहिजे असेल, तर एखादं साहित्य त्यांना खरेदी करणं आणि ते महिना दीड महिना वापरणं त्या लोकांच्या दृष्टीनं अत्यंत अडचणीचं होऊन त्यांना ते सेवा मिळू शकत नव्हते. अशा गोरगरीब लोकांना सहजासहजी ऑपरेशननंतर सेवा मिळत राहावी पुढं महिना दीड महिना चांगले होईपर्यंत, म्हणून आम्ही आमच्याकडं या बँकेमध्ये अशी संकल्पना आहे की याच्यामध्ये व्हीलचेअर, एअरबेड, त्याचबरोबर water bed, handstick, walker, folding walker, urine pot, cup pot, त्याचबरोबर फोल्डिंग कॉट अशा अनेक साहित्य आम्ही आमच्या इथं ठेवणार आहोत. हे साहित्य ज्यांना हवं असेल त्यांना मोफत देण्याचा मनोदय, कारण ही योजना बाबासाहेबांच्या नावानं, बाबासाहेबांच्या स्मरणार्थ आम्ही करत आहोत. त्यामुळे हे सर्व साहित्य आम्ही अशा गोरगरीब लोकांना मोफत देणार आहोत. याचा लाभ सर्व घटकातील लोकांनी घ्यावा असे मी नम्र आवाहन करतो आणि कर्मवीर अण्णांच्या नावानं सुरू केलेल्या या संस्थेमध्ये एक सेवाभावी काम करण्याचं सद्भाग्य आम्हाला मिळतं आहे, यातच आम्हाला समाधान वाटतं. धन्यवाद.
आमच्या समाजसेवेतील प्रेरणास्थान वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कर्मवीर मल्टीस्टेटनं एक सुंदर आणि लोकोपयोगी उपक्रम हाती घेतला आहे. वैद्यकीय साहित्य उपलब्ध करून रुग्णांची सेवा करण्याचं एक मोठं अशिधाराव्रत या संस्थेनं स्वीकारलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचा शुभारंभ शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी या प्रमुख पाहुणे म्हणून वीराचार्यांचे बंधू महावीर कुचनुरे, या संस्थेचे चेअरमन सागर चौगुले यांच्या प्रमुख उपस्थित उद्घाटक म्हणून संपन्न होत आहे. यावेळेला बाळासाहेब पाटील, आमच्या वीर सेवा दलाचे अध्यक्ष, संस्थेचे संचालक प्राध्यापक अप्पा बगाटे, संचालक राजेंद्र कुमार नांदणे ही सगळी मान्यवर मंडळी यावेळेला उपस्थित राहणार आहेत. मला आवाहन करायचं आहे सर्वांना की या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी या साधनांचा उपयोग करावा अशी विनंती आहे.
वीर सेवादल मध्यवर्ती समिती गेली 43 वर्ष सेवा योगदान देत आहे. 1982पासून ज्यांनी वीर सेवादलाला एक विशिष्ट गती प्राप्त करून दिली ते आमचे आदरणीय स्फूर्तिस्थान वीराचार्य वीर शिरोमणी ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे यांची 16 ऑगस्ट रोजी पुण्यतिथी होत आहे. आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानं आणि ज्यांनी समाजासाठी आपलं पूर्ण आयुष्य दिलं असे हे वीराचार्य वीर शिरोमणी ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे यांच्या स्मरणार्थ वीराचार्य वैद्यकीय सेवा सुविधा बँक ही कर्मवीर मल्टीस्टेटच्या वतीनं सुरू करीत आहोत. कर्मवीर मल्टीस्टेट पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन सागरजी चौगुले हे या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत. दक्षिण भारत जैन सभेचे सहखजिनदार आदरणीय अरविंदजी मजलेकर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि वीराचार्य बाबासाहेबांचे बंधू महावीर कुचनुरे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत. या सेवा सुविधा बँकेचा लाभ समाजातील सर्व घटकासाठी, कुठल्याही समाजाच्या घटकाला या सेवा सुविधाचा लाभ घेता येईल. ही सुविधा मोफत दिली जाणार आहे. वीराचार्य वीर शिरोमणी ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे यांनी समाजाची सेवा हे डोळ्यापुढे उद्देश ठेवून कार्य केलं आणि त्यांचंच कार्य समाजाच्या तळागाळापर्यंत रुजवण्याचं काम या कर्मवीर मल्टीस्टेट पतसंस्थेचे सर्व संचालक यांनी वीराचार्यांनी घालून दिलेला विचार पुढे नेण्यासाठी आम्ही आज ही सेवा सुविधा बँक सुरू करीत आहोत आणि या सेवा सुविधा बँकेचा सर्व समाजातील घटकांनी याचा लाभ घ्यावा असं मी विनंती करतो.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.